Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T, J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस. sindhudurgसह Ratnagiri जिल्ह्यात कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलाय. काही ठिकाणी तर रस्त्यावरून देखील पाणी वाहत असल्यानं त्या ठिकाणची वाहतूक बंद झाली आहे. vengurla तालुक्यातील केळूस या गावात अशीच काहीशी स्थिती आहे. केळूस येथील खाडीला देखील पूर आल्यानं रस्त्यांवरून पाणी ओसांडून वाहत आहे, त्यामुळे वाहतूक देखील बंद झाली आहे. आपण स्क्रीनवर ही जी दृश्य पाहतोय ती केळूसमध्ये आहे. केळूसमध्ये केळूसच्या खाडीला पाणी आल्यामुळे रस्त्यावरून अक्षरशः पाणी ओसांडून वाहत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी वाहतूक जी आहे ती केळूसची बंद झाल्याचं चित्र आपल्याला केळूसमध्ये पाहायला मिळत आहे. vengurla तालुक्यातील केळूस या गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे. केळूस येथील खाडीला पाणी आल्यामुळे हे खाडीचं पाणी ओसांडून वाहत आहे, रस्त्यावरून देखील पाणी वाहत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो वाहतूक जी आहे या ठिकाणी ठप्प झालेली आहे. एस टी बस आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी नदीला पूर आल्यामुळे नदीचं पाणी जे आहे ते रस्त्यांवरून वाहत आहे आणि त्यामुळेच एस टी या ठिकाणी थांबलेली आहे. एस टी या पाण्यातून हाकता येत नाही आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी sindhudurgसह Ratnagiri जिल्ह्यामध्ये पाऊस पडतो आणि त्यामुळेच केळूसमधील हे आपण दृश्य पाहतोय. केळूस येथील खाडीला अक्षरशः पूर आला आणि त्यामुळे नदीचं जे पाणी आहे ते अक्षरशः रस्त्यावरून वाहत आहे आणि त्यामुळेच वाहतूक जी आहे ती या ठिकाणची बंद करण्यात आली आहे. अगदी केळूस सारखीच परिस्थिती Kudal तालुक्यातील तेंडुली या गावामध्ये देखील आहे. तेंडुल तेंडुली गावातील आपण नदी पाहू शकतो. नदीच्या पाण्याला अक्षरशः जोर आहे. मोठ्या प्रमाणावर हे नदीचं पाणी जे आहे ते अक्षरशः जोरदारपणे वाहताना आपल्याला पाहायला मिळते. काही घरं जी आहेत ती अगदी नदीच्या बाजूला देखील आहे. अजून काहीसा पाऊस झाल्यास या नदीला पाणी येऊ शकतं आणि हे नदीचं पाणी पुन्हा एकदा या घरांमध्ये जाऊन घरांना देखील, त्या वस्तीला देखील धोका निर्माण होऊ शकतो. कालपासूनच आपल्याला माहिती आहे अगदी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. काल सकाळपासून जो पाऊस बरसतोय तो अजूनही बरसतोय आणि त्यामुळेच मुसळधार पावसामुळे या नद्यांची स्थिती जी आहे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नद्यांना पाणी आलेलं आहे आणि नद्यांचं पाणी जे आहे ते अनेक ठिकाणी रस्त्यांवरून ओसांडून वाहत आहे आणि त्यामुळेच त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ती काहीशी ठप्प झाल्याचं चित्र आपल्याला sindhudurg जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे.
sindhudurgसह Ratnagiri जिल्ह्यात कालपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलाय. काही ठिकाणी तर रस्त्यावरून देखील पाणी वाहत असल्यानं त्या ठिकाणची वाहतूक बंद झाली आहे. vengurla तालुक्यातील केळूस या गावात अशीच काहीशी स्थिती आहे. केळूस येथील खाडीला देखील पूर आल्यानं रस्त्यांवरून पाणी ओसांडून वाहत आहे, त्यामुळे वाहतूक देखील बंद झाली आहे. आपण स्क्रीनवर ही जी दृश्य पाहतोय ती केळूसमध्ये आहे. केळूसमध्ये केळूसच्या खाडीला पाणी आल्यामुळे रस्त्यावरून अक्षरशः पाणी ओसांडून वाहत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी वाहतूक जी आहे ती केळूसची बंद झाल्याचं चित्र आपल्याला केळूसमध्ये पाहायला मिळत आहे. vengurla तालुक्यातील केळूस या गावात पूरस्थिती निर्माण झाली आहे. केळूस येथील खाडीला पाणी आल्यामुळे हे खाडीचं पाणी ओसांडून वाहत आहे, रस्त्यावरून देखील पाणी वाहत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो वाहतूक जी आहे या ठिकाणी ठप्प झालेली आहे. एस टी बस आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी नदीला पूर आल्यामुळे नदीचं पाणी जे आहे ते रस्त्यांवरून वाहत आहे आणि त्यामुळेच एस टी या ठिकाणी थांबलेली आहे. एस टी या पाण्यातून हाकता येत नाही आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी sindhudurgसह Ratnagiri जिल्ह्यामध्ये पाऊस पडतो आणि त्यामुळेच केळूसमधील हे आपण दृश्य पाहतोय. केळूस येथील खाडीला अक्षरशः पूर आला आणि त्यामुळे पूर नदीचं जे पाणी आहे ते अक्षरशः रस्त्यावरून वाहत आहे आणि त्यामुळेच वाहतूक जी आहे ती या ठिकाणची बंद करण्यात आली आहे. अगदी केळूस सारखीच परिस्थिती Kudal तालुक्यातील तेंडुली या गावामध्ये देखील आहे. तेंडुल तेंडुली गावातील आपण नदी पाहू शकतो. नदीच्या पाण्याला अक्षरशः जोर आहे. मोठ्या प्रमाणावर हे नदीचं पाणी जे आहे ते अक्षरशः जोरदारपणे वाहताना आपल्याला पाहायला मिळते. काही घरं जी आहेत ती अगदी नदीच्या बाजूला देखील आहे. अजून काहीसा पाऊस झाल्यास या नदीला पाणी येऊ शकतं आणि हे नदीचं पाणी पुन्हा एकदा या घरांमध्ये जाऊन घरांना देखील त्या वस्तीला देखील धोका निर्माण होऊ शकतो. कालपासूनच आपल्याला माहिती आहे अगदी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. काल सकाळपासून जो पाऊस बरसतोय तो अजूनही बरसतोय आणि त्यामुळेच मुसळधार पावसामुळे या नद्यांची स्थिती जी आहे कुठेतरी आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नद्यांना पाणी आलेलं आहे आणि नद्यांचं पाणी जे आहे ते अनेक ठिकाणी रस्त्यांवरून ओसांडून वाहत आहे आणि त्यामुळेच त्या ठिकाणची वाहतूक जी आहे ती काहीशी ठप्प झाल्याचं चित्र आपल्याला sindhudurg जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. प्रशांत रेवणकर, kokanshahi, sindhudurg. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.